नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड बेळगाव मार्गावरील जीर्ण व वाळलेले वृक्ष धोकादायक या विषयास अनुसरून सीएल माझा न्यूज चॅनलवर लागलेल्या बातमीची दखल घेत चंदगड सार्वजनिक बांधकाम विभागाने बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील धुमडेवाडी फाट्यानजीक पूर्ण वाळलेले धोकादायक झाडाच्या मोठ्या फांद्या आज तोडण्यात आल्या. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात वादळ वा वाऱ्यामुळे ह्या वाळलेल्या वा झाडामुळे होणारा अनर्थ टळला आहे. समाजोपयोगी बातम्यांचे प्रसारित करून सीएल माझा न्यूज चॅनलने सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील धोकादायक झाडांची बातमी प्रसिद्ध होताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लागलीच घेतलेल्या दखलतीबाबत नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. चंदगड बेळगाव मार्गावर फार वर्षापासून उभी असणारी मोठमोठी झाडे सध्या जीर्ण तसेच काही ठिकाणी खडखडीत वाळली आहेत. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात वादळ वाऱ्यात ती उन्मळून किंवा फांद्या तुटून पडण्याची शक्यता होती. त्यामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने सीएल माझा न्यूज चॅनलने चार दिवसापूर्वी यासंबंधी बातमी प्रसिद्ध करून चंदगड सामाजिक विभागाला याची जाणीव करून दिली. सामाजिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची द दखल घेत तात्काळ कारवाई केली. त्याबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. त्याचबरोबर सीएल माझा न्यूजने ही बातमी प्रसिद्ध केल्याबद्दल त्यांचे देखील सर्वत्र कौतुक होत आहे.